नमस्कार मित्रांनो, लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरताना बरेच लोक चुका करत आहेत. त्या चार महत्त्वाच्या चुका आहेत ज्या तुम्हाला अर्ज भरताना करायच्या नाहीयेत. जर ह्या चुका तुमच्या होत असतील तर तुमचा अर्ज भविष्यात रिजेक्ट होऊ शकतो, बाद होऊ शकतो. कोणत्या चार महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला अर्ज भरताना ध्यानात ठेवायच्या आहेत, त्याची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळं हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचा जो पहिला प्रश्न आहे मित्रांनो, पहिली जी चूक आहे खूप लोक करत आहे ती अशी की या ठिकाणी अर्ज मराठीत भरायचा की इंग्रजीमध्ये भरायचा. मित्रांनो, हा अर्ज संपूर्ण या ठिकाणी तुमची जी काही माहिती असेल ती इंग्रजीमध्ये भरायची आहे. पत्ता असेल तो सुद्धा तुम्हाला इंग्रजीतच भरायचा आहे. तुमचं नाव असेल, माहेरचं नाव असेल, या सर्व गोष्टी इंग्रजीमध्ये भरायच्या आहेत. दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे की या ठिकाणी जे स्पष्ट लिहिलेलं आहे की नाव टाकायचं आहे तुम्हाला. नाव कसं टाकायचं आहे, हे नाव तुम्हाला आधार कार्डनुसार टाकायचं आहे. आधार कार्डवर जशी स्पेलिंग असेल तसंच या ठिकाणी नाव टाकायचं आहे. आता ही योजना महिलांच्या बाबतीत असल्यामुळं बऱ्याच लोकांच्या या ठिकाणी शंका असतात की माहेरचं नाव वेगळं, आधार कार्डवरचं वेगळं. आधार कार्डवर जे नाव असेल, जसं असेल, स्पेलिंग जर चुकलेली असेल तर चुकीची स्पेलिंग जशी आहे तशीच आधार कार्डवर जर स्पेलिंग चुकेल असेल तर तशीच या ठिकाणी टाकायची आहे पहिल्या कॉलममध्ये. आणि त्यानंतर तुमच्याकडे या ठिकाणी जो मुद्दा आहे की या ठिकाणी माहेरचं नाव टाकायला पण तुम्हाला या ठिकाणी ऑप्शन आहे. मग माहेरचं कसं नाव होतं, कशा पद्धतीनं होतं ते पण तुम्ही या ठिकाणी टाकू शकता. आता तिसरा खूप महत्त्वाचा मुद्दा आहे जो आहे कागदपत्रांच्या बाबतीत. या ठिकाणी कागदपत्र अपलोड करताना तुम्हाला तुमच्या कागदपत्रांच्या दोन्ही बाजू अपलोड करायच्या आहेत. जसं की आधार कार्ड. आधार कार्ड जर तुमचं सेपरेट असं मोठं आधार कार्ड असेल तर ते तुम्ही एक बाजू अपलोड केलं तर चालतं, परंतु ज्यांनी आधार कार्ड छोटं करून घेतलेलं आहे असं आधार कार्ड असेल तर त्याच्या दोन्ही बाजू तुम्हाला एकत्र स्कॅन करून अपलोड करायच्या आहेत. आता हे एकत्र स्कॅन कसं करायचं तर त्यासाठी तुम्ही प्ले स्टोअरवरून डॉक्युमेंट स्कॅनर नावाचं ॲप घेऊ शकता. त्या ठिकाणी ID card नावाचा स्कॅनरचा एक ऑप्शन आहे. ID card स्कॅनरचा या ऑप्शनचा वापर करून तुम्ही या ठिकाणी तुमचा आधार कार्डच्या दोन्ही बाजू एकाच पेजवर घेऊन अपलोड करू शकता. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही काय करा, आधार कार्डचा झेरॉक्स काढून आणा. सगळ्यात सोपा पर्याय आहे की आधार कार्डचा झेरॉक्स काढून आणा आणि झेरॉक्सचा फोटो काढून अपलोड करा. हा प्रश्न तुमचा या ठिकाणी मिटला. तशाच पद्धतीनं Ration Card चं सुद्धा आहे. Ration Card ला दोन बाजू असतात.
एक समोरचं पेज आहे, एक शेवटचं पेज आहे. जर तुम्ही Ration Card अपलोड करत असाल तर या रेशन कार्डचा बी तुम्ही झेरॉक्स काढू शकता आणि झेरॉक्स काढून मग त्याचावाला तुम्ही फोटो अपलोड करू शकता. फक्त कंडिशन अशी आहे की तुमचा तो झेरॉक्स स्पष्ट असला पाहिजे. जर झेरॉक्सच अंधुक निघाला त्यानंतर तुम्ही फोटो काढून अपलोड करणार आहे, त्यामुळं या गोष्टी ध्यानात ठेवायच्या आहे. कागदपत्र अपलोड करतानाही अंधुक कागदपत्र अपलोड करायची नाही, हा चौथा मुद्दा आहे. जर कागदपत्र अपलोड करताना तुम्ही या ठिकाणी चुका केल्या किंवा कागदपत्र व्यवस्थित स्कॅन झालं नाही, त्याच्यावरची नावं किंवा अक्षरं दिसत नसतील तर तुमचा अर्ज बाद होऊ शकतो. या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी महत्त्वाच्या आहेत, ध्यानात ठेवायच्या आहेत. जर तुमची काही अडचणी असतील, काही शंका असतील तर कमेंटमध्ये विचारा, आपण त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करू किंवा त्यावर आपण एखादा नवीन सेपरेट व्हिडिओ बनवू. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओसाठी आपल्या पेजला फॉलो करून ठेवा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.